तुझा बाप कुठं आहे बघ आणि आपल्या बापाला कडकडून मिठी मार पोरी. हे बघ, हा बाप आहे बघ तुझा, तुझ्यासाठी नागडा राहणारा पोरी. हा बाप आहे बघ तुझ्यासाठी उघडा राहणारा पोरी. हे बघ पोरी, हा बाप आहे. कोण म्हणतं फक्त आई रडते? हे बघ, रडणारा बाप बघ पोरी. रात्रंदिवस तुझ्यासाठी झिजणारा बाप पोरी. तू शाळेला गेली तर आईला हजारो फोन करतो बघ, माझं पाखरू घरी लवकर आलं का ग, माझी लेक घरी आली का? तुझ्यासाठी रडणारा, तुझ्यासाठी झिजणारा तुझा बाप हाय बघ पोरी. मग अशा बापाच्या तोंडावर जर थुकून तू चाललीस तर कसं जगायचं या बापानं? चाल, कसं जगायचं या बापानं? कसं जगायचं या बापानं पोरी? कसं जगायचं? ए सांग मला, ह्या बापानं कसं जगायचं? पोरीनं एकदा बापाच्या पायावरती तुमचं डोकं ठेवा, ठेवा एकदा, एकदा ठेवा. ए पोरीनं ठेवा डोकं लवकर आणि उठू नका लवकर जोपर्यंत मी सांगत नाही. पोरीनं, हा तुझा विठ्ठल आहे बघ, हा तुझा तिरुपती आहे बघ. हे तिरुपतीला जायची गरज नाही बघ, शिर्डीच्या साईबाबाला जायची गरज नाही बघ, कुठल्या देवाच्या पाया नाही पडली तरी चालेल. हा तुझा बाप आहे पोरी, हा तुझा बाप आहे. ए पोरी, उठ पोरी. आणि या बापाला आयुष्यात पोरानो कधीच दुखवू नका पोरानो. हा हरवलेला बाप पुन्हा एकदा मिळाला पाहिजे, ही हरवलेली आई आपल्याला मिळाली पाहिजे. म्हणून इथून उठायचं आणि व्याख्यान संपल्यानंतर व्याख्यान लय.